विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरात असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रेशीमबाग इथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिराला भेट दिली. यावेळी डॉक्टर केशव हेडगेवार यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आणि गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीला त्यांनी पुष्प अर्पण करत अभिवादन केलं. त्यावेळी त्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली. हिंदुत्वाचा मुद्दा आणि स्मृती मंदिराचा काही संबंध नाही, यात कुठलंही राजकारण नाही. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं हिंदुत्व आम्ही जपतो आहे आणि त्या विचारांना समोर ठेवूनच आम्ही काम करत आहोत, विकासाचं राजकारण करत आहोत, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
की आम्ही सरसंघचालक हेडगेवार स्मारक समितीला भेट देत असतो आणि हेडगेवार सरांचं एका श्रद्धेने दर्शन घेत असतो आणि त्याप्रमाणे गेल्या वर्षी आलो, याही वर्षी आलो. इथं आल्यानंतर एक शांतता आणि एक परिसर अतिशय चांगला परिसर आहे आणि एक ऊर्जा आणि प्रेरणा देखील या ठिकाणी आल्यानंतर मिळते, म्हणून या ठिकाणी आम्ही येतो.